ओबीसी उपसमितीच्या बैठकीत नेमकं कोणते निर्णय झाले आपण बघूयात. मंत्री बावनकुळे यांनी संपूर्ण माहिती दिली. ते म्हणाले, अठरा ते एकोणीस विषय यामध्ये घेण्यात आले. ओबीसीच्या कोणत्या प्रश्नांवर चर्चा झाली तसेच ओबीसींसाठी कोणते महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले याची माहिती मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. काय सांगितलं आपण बघूयात. गेल्या काही दिवसांपासून राज्यात मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून राजकारण तापलेलं आहे. याचं कारण म्हणजे दोन सप्टेंबर रोजी राज्य सरकारने कुणबी नोंद असलेल्या मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र देण्याबाबत अध्यादेश काढला. मात्र या अध्यादेशामुळे ओबीसी आक्रमक झाले आहेत. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे ओबीसींवर अन्याय झाल्याची भावना व्यक्त करण्यात आली. त्यानंतर अखेर राज्य सरकारने मराठा समाजाच्या उपसमितीप्रमाणे ओबीसी उपसमितीची स्थापना करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर ओबीसी उपसमितीची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत ओबीसींच्या कोणत्या प्रश्नांवर चर्चा झाली तसेच ओबीसींसाठी कोणते महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले याची माहिती मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी माध्यमांशी बोलताना दिली. आज झालेल्या या बैठकीत ओबीसींच्या संदर्भातील अठरा ते एकोणीस वेगवेगळ्या महत्त्वाच्या विषयांवर चर्चा झाली असल्याची माहिती मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. चंद्रशेखर बावनकुळे नेमकं काय म्हणाले आपण बघू. मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा या संदर्भातील जात प्रमाणपत्र देताना कोणत्याही पद्धतीत कागदपत्रावर खाडाखोड करून देण्यात येऊ नये याबाबत अधिकाऱ्यांनी काळजी घेतली पाहिजे. याबाबत बैठकीत चर्चा झाली. मंत्री छगन भुजबळ यांनी नऊ ते दहा महत्त्वाचे मुद्दे मांडले. त्यांनी काही पुरावे दाखवले आणि अशा पद्धतीने जात प्रमाणपत्र देताना खाडाखोड होते हे सांगितले. तसेच जे कोणी मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा नियमाप्रमाणे आहेत त्याबाबतही चर्चा झाली. चुकीच्या पुराव्यांवर प्रमाणपत्र दिले जाऊ नये, कुणबी प्रमाणपत्र देताना पूर्णपणे पडताळणी करूनच देण्यात आले पाहिजे या विषयांवर चर्चा झाली आणि जे नियमाप्रमाणे आहेत त्यांना कोणाचेही आक्षेप नाही असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे. कोणत्या विषयांवर नेमकं चर्चा झाली? ओबीसी मंत्रालयाला जवळपास एकोणतीसशे कोटींचं बजेट आहे. तेवढं बजेट ओबीसी मंत्रालयाला मिळालं पाहिजे. ओबीसींचे तब्बल बारा उपमंडळ आहेत. त्या उपमंडळाच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी पुरवणी मागण्या अर्थ मंत्रालयाकडे सादर करणे तसेच काही पदांना अनुशेष करण्यासाठी प्रस्ताव देण्यात येणार अशा प्रकारे अठरा ते एकोणीस विषयांवर त्यांची चर्चा झाली. तसेच शिष्यवृत्तीची थकबाकी देण्यात यावी आणि ओबीसींसाठी जे वसतिगृह आहे ते सर्व जिल्ह्यात असले पाहिजेत, तसेच ओबीसींसाठी विभागीय कार्य झालं पाहिजे अशा विषयांवर त्यांनी खोल चर्चा केली असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. आता नेमकं तुम्हाला काय वाटतं, जे कुणबी प्रमाणपत्र आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचले का आणि त्यावर कोणती खाडाखोड झाली आहे का ते तुम्ही सुद्धा बघून घ्या. प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा समजून सांगितलं आहे कुठल्याही प्रकारची खाडखोड त्यामध्ये झाली नाही पाहिजे असं त्यांनी यावेळी सांगितलं आहे. नेमकं तुमच्या प्रमाणपत्रावर काही खाडखोड झाली आहे का ते देखील नक्की तुम्ही एक वेळेस तपासून बघा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. आपल्या चॅनलवर लेटेस्ट न्यूज लेटेस्ट अपडेट येत असते, त्यामुळे लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ लाईक केल्याशिवाय कुणी जाऊ नका, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कुणी जाऊ नका.